अहमदनगर जिल्ह्यासह श्रीरामपूर शहरात लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. या पार्श्वभूमीवर संपूर्ण जिल्ह्यात लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती साजरी करणाऱ्या समाज बांधवांचा सन्मान सोहळ्याच्या कार्यक्रमाचे व जयंती उत्सवाच्या समारोपाच्या आयोजनाची बैठक श्रीरामपूरमधील VIP guest house येथे संपन्न झाली. सकल मातंग समाजाच्या वतीने अण्णाभाऊ साठे यांची जयंती साजरी करणाऱ्या समाज बांधवांचा सन्मान सोहळा व अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीचा समारोप 31 ऑगस्ट रोजी श्रीरामपुरात होणार असल्याची माहिती दलित महासंघाचे प्रदेशाध्यक्ष सुनील उमाप व विराट प्रतिष्ठानचे निलेश सरोदे यांनी दिली आहे.
आजची बैठक घेण्याचं की नगर जिल्ह्यामध्ये समाज अतिशय मोठ्या प्रमाणे जागृत झालेला आहे आणि एक चांगले डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांची 104वी जयंती ज्या तरुणांनी अतिशय उत्साह पद्धतीने या ठिकाणी जिल्ह्यामध्ये चालू केलेली आहे आणि म्हणून आमचा असा कार्यकर्त्यांचा असा आग्रह होता की 31 ऑगस्टला जिल्ह्याची जयंती आपण या ठिकाणी साजरी करू आणि त्याच्यामध्ये जिल्ह्यामध्ये ज्या ज्या तरुणांनी अण्णाभाऊ साठे यांची जयंती साजरी केलेली आहे त्यांना मान सन्मान, त्यांना पुरस्कार देऊन गौरव करू अशा प्रकारची भूमिका डोळ्यासमोर ठेवून आजची बैठक या ठिकाणी बोलवलेली होती. आणि म्हणून या ठिकाणी जिल्ह्या श्रीरामपूरमधील जी महत्त्वाची जी टीम आहे, जिल्ह्याचे जे समाजाचे जे कार्यकर्ते आहेत ते सर्वजण एका अर्ध्या तासामध्ये इतक्या मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहिले आणि सर्व समाजातील कार्यकर्त्यांनी भावना या ठिकाणी बोलून दाखवल्या की हा कार्यक्रम, उद्याचा कार्यक्रम एक 25 ते 30 हजार जनसमुदाय जिल्ह्यातला या ठिकाणी श्रीरामपूरमध्ये येणार आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये हा कार्यक्रम या ठिकाणी यशस्वी होणार आहे. त्याचे दोन त्या कार्यक्रम होण्यासाठी खऱ्या अर्थाने तीन विषय या ठिकाणी प्रमुख आहेत. पहिला विषय की जो जो डॉक्टर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांची जयंती साजरी ज्यांनी ज्यांनी केलेली आहे त्यांना मान सन्मान आणि पुरस्कार देऊन गौरव करण्यात यावं. दुसरा विषय, समाजाच्या ज्या काही RT स्थापन झालेली आहे त्याबद्दल एक अभिनंदनाचा ठराव म्हणून त्या ठिकाणी मेळाव्यामध्ये घेण्यात येणार आहे. तिसरा जो अतिशय ज्या अनेक वर्षापासून समाजाच्या संघटना खऱ्या अर्थाने सातत्याने या जिल्ह्यामध्ये, या महाराष्ट्रामध्ये, या देशामध्ये आंदोलन करीत होत्या, ते संघर्ष करीत होते, मोर्चे काढीत होते की जे आरक्षण अनुसूचित जाती जमातीला जे आरक्षण आहे त्याची वर्गवारी करण्यात यावी अशा मागण्या अनेक वर्षापासून या ठिकाणी समाजाने चालू केल्या होत्या, संघटनेने या ठिकाणी आंदोलने केले होते आणि आज खऱ्या अर्थाने सुप्रीम कोर्टाने तो आदेश दिलेला आहे आणि यश असं आलेलं आहे की सुप्रीम कोर्टाचा आदेश असा आहे की याचं वर्गीकरण करा आणि राज्याला ते अधिकार त्या ठिकाणी दिलेले आहेत आणि म्हणून अनुसूचित जाती जमातीचं जे काही आरक्षणाची वर्गवारीची जी मागणी होती ती मागणी या ठिकाणी पूर्ण झालेली आहे आणि म्हणून त्या सुप्रीम कोर्टाचा सुद्धा अभिनंदनाचा ठराव या ठिकाणी त्या कार्यक्रमात घेण्यात येणार आहे.
साहित्यरत्न लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांची 1 ऑगस्ट रोजी जयंती साजरी करण्यात आली. पण 1 ऑगस्ट ते 31 ऑगस्टपर्यंत नगर जिल्ह्यामधून जेवढ्या काही संघटनांनी, मंडळांनी गावोगावी ज्या काही अण्णाभाऊ साठे जयंती साजरी करण्यात आलेल्या आहे, अशा सर्व मान्यवरांचं 31 ऑगस्टला श्रीरामपूर येथे सन्मान चिन्ह देऊन व त्यांना त्यांच्या पुढील कार्यास प्रोत्साहन देण्यासाठी हा कार्यक्रम खऱ्या अर्थाने आयोजित करण्यात आलेला आहे. समाज बांधवांनी या 31 ऑगस्ट रोजी श्रीरामपूर येथे मोठ्या संख्येने उपस्थित राहावे, मी एवढे सर्व समाज बांधवांना विनंती करतो.
या प्रसंगी सकल मातंग समाजाचे समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. BHIMPRAHAR News मराठीसाठी प्रतिनिधी संदीप जगताप, श्रीरामपूर.
बातम्या पाहण्यासाठी भीमप्रहार न्यूज मराठी चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा.